नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला वेगळ्या प्रकारचं विणकाम शिकवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य लोकरीचा बंडल, सुई, एवढं साहित्य आपल्याला पुरेसं आहे. हे विणकाम जरा वेगळ्या प्रकारचं आहे, ते मी तुम्हाला सहज आणि सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. मैत्रिणींनो, प्रथम लोकर गुंडाळून घेतली बोटाला, नंतर अशी गाठ घेतली आणि आता 13ची चेन करायची, 13 टाक्यांची चेन करायची. टाके जरा सैलच घ्यायचे, 1 2 3 असे 13 टाके घ्यायचे. मैत्रिणींनो, हे 13 टाके घेतलेले आहेत. हे विणकाम आपलं स्लीप स्टिचमधून करायचं, त्यामुळं एक टाका एक्स्ट्राचा घ्यायचा आहे जास्तीचा, तोही घेतला. आता आपल्याला विणकाम करायचं आहे. 1 2 3 अशा टाक्यातून टाका काढून घ्यायचा, म्हणजे स्लीप स्टिच आपल्याला करत करत जायचं आहे. असं हे पूर्ण करायचे 13 टाके. हे विणकाम करताना एक टाका एक्स्ट्राचा घ्यावा लागतो आपल्याला, म्हणजे विणकाम करून आपल्याला 13 टाके मिळतात. असे आपल्याला 13 टाक्याचं विणकाम असं करून घ्यायचं, तुम्हीही घ्या. मैत्रिणींनो, हे 13 टाक्याचं विणकाम आपण तयार केलेलं आहे. पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13, हे बरोबर 13 टाक्याचं विणकाम केलेलं आहे. पट्टी ही 13 टाक्याची झालेली आहे. आता आपण विणकाम पलटी करून घ्यायचं असं आणि परतही तसंच विणकाम करायचं आपल्याला. एक मात्र टाका हा असा वरती घ्यायचा नेहमी आणि इथून सुरुवात करायची शेजारून, असंच विणकाम आपल्याला करायचं आहे परत. पण हे विणकाम करताना काय करायचं, पहिल्यांदा 13 टाक्याची पट्टी केली ना, आता फक्त आपल्याला 11 टाक्याची पट्टी तयार करायची वरची, आणि हे 2 टाके सोडून घ्यायचे. 13च्या पुढं वरचे 11 टाक्यांची पट्टी करायची. 3 4 5 असे 11 टाके करून घ्या. मैत्रिणींनो, ही आपली 11 टाक्यांची चेन तयार झालेली आहे. पहिली 13ची, नंतर 2 सोडले आणि हे 11 टाके झालेले आहेत. आता आपल्याला विणकाम पलटी करून घ्यायचं आणि परत विणकाम करून घ्यायचं नेहमीप्रमाणे, सोडायचं नाही टाके. आता विणकाम करून घ्यायचं, परत येताना सोडायचं, आता नाही. असं हे सगळं 11 टाक्याचं पूर्ण विणकाम करायचं.
असं पूर्ण 11 टाक्याचं करून घ्या. मैत्रिणींनो, हे 11 टाकीचं विणकाम झालेलं आहे. आता परत आपल्या नेहमीप्रमाणे विणायचं आणि आता 9च टाके विणायचे, 2 सोडून द्यायचे. 11 होते त्यातले 9 विणून घ्यायचे फक्त आपल्याला. असं हा घ्यायचा आणि इथूनच सुरुवात करायची. 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 असे हे 9च टाके विणून घ्यायचे आणि 2 सोडून द्यायचे आपल्याला. मैत्रिणींनो, हे 9 टाके विणून घेतले, 13 11 आणि 9. आता परत हे असंच विणून घ्यायचं आणि येताना 2 टाके सोडून पुन्हा 7 होतील. असे 2 2 सोडत जायचे आणि हे विणकाम पूर्ण करायचं असं स्टेप बाय स्टेप. असं इकडं जाताना नाही सोडायचा, तिकडून जाताना सोडायचं आहे. असंच विणकाम हे पूर्ण करायचं. पहा, असं इथूनच सुरुवात करायची. 1 2 3 11 13 11 9 आणि आता इथं फक्त 7च घ्यायचे टाके. 4 5 6 आणि 7. आता हे 2 सुटले, हा एक इकडचा हा दिसत नाही, हा एक सुटला आणि हा एक, हे 2 सुटले म्हणजे हे 7, नंतर 5, नंतर 3, नंतर 2 आणि शेवटी 1. असं हे स्टेप बाय स्टेप विणकाम त्रिकोण तयार होतो. मैत्रिणी, आता आपल्याला हे पहा 13 11 9 7 आणि आता 5चं विणकाम करायचं फक्त. 1 2 3 4 आणि 5, बरोबर इकडे 2 टाके सुटले. असा हा त्रिकोण तयार होतो. हे सगळं विणकाम झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हे असंच करायचं, एवढं तुम्ही लक्षात ठेवा आणि असंच करा. मी दाखवले बरेच स्टेप्स तुम्हाला. मैत्रिणींनो पहा, असा हा स्टेप बाय स्टेप असा हा त्रिकोण तयार झाला आहे. 13 11 9 7 5 3 आणि 2 असा हा आपल्याला त्रिकोण तयार बरोबर दिसतोय. आता ही आपली नंतर स्टेप मी तुम्हाला दाखवते कशी करायची ती, एवढं तुम्ही विणून घ्या. हे असं दिसतंय पहा मैत्रिणींनो. आता आपल्याला हे झालं विणकाम, हा त्रिकोण इथं टाके सोडत सोडत आपण गेलोय. आता इकडून हे 13 टाके आपल्याला विणून घ्यायचे परत. आता माझ्याकडे एकच कलर आहे पांढरा, तुम्ही दुसरा कलर वापरला तर खूपच सुंदर दिसेल. मी तुम्हाला इकडून हे 13 टाके आपल्याला शोधायचे आणि 13 टाक्याचं विणकाम करायचं ते मी तुम्हाला दाखवते. टाके शोधून काढायचे आपण असे, हा 1 2 3 4 5 6
काय करतोय?
7
तेरा आलाय का? बरं बरं बरं, चालतंय.
9 10 11 12 आणि हे 13. हे 13 टाके आपले झाले. आता हे विणकाम परत असं पलटी करून घ्यायचं आणि विणून घ्यायचे. असा हा एक टाका घ्यायचा आणि आता इकडं एक टाका आहे ना, मग इकडं सोडत सोडत जायचं. आता ते दाखवते मी तुम्हाला. आता विणकाम करताना आपल्याला हे 13 विणलेत ना आपण, आता विणताना फक्त 11च विणून घ्यायचे. म्हणजे इकडं परत हे 2 सोडायचे आणि 11 पासून विणकाम करायचं. म्हणजे 11 टाके विणून घ्या आणि 2 टाके सोडून द्या. टाके शोधून आपल्याला विणकाम करायचं, फक्त 11 टाक्याचं करायचं, 2 सोडून द्यायचे, म्हणजे पहिल्यासारखंच असं. 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10 आणि हे 11 आणि हे 2 सोडले. हा इथलं हा एक आणि हा एक सोडला, हे 11 टाक्याचं झालं. आणि असंच आपल्याला पहिल्यासारखं विणकाम करायचं. आता फक्त विणून घ्यायचं, नंतर येताना सोडायचं आहे. तुम्हाला माहितीच झाली पहिली स्टेप, पहिला जसं विणलं तसंच हे पण विणून घ्यायचं आणि कसं तयार होतंय ते पाहायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो, आपण 11 विणले, हे 13, 11, आता आपल्याला 9 विणून घ्यायचे, 2 सोडून द्यायचे ह्या स्टेपला. इथूनच सुरुवात करायची आपल्याला विणायला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि हे झाले 8 आणि हा 9वा आणि हे उरलेले 2 आपण सोडून दिले. आता हे 9 राहिले. आता 9 नंतर आपल्याला पुन्हा येताना 7च विणून घ्यायचे. आता आपण चाललो, आता येताना 7 विणायचे. आता हे चाललोय आपण, त्यामुळे हे असंच घ्यायचे टाके सगळे, म्हणजे हे असंच होणार इकडं पण. ते कसं दिसते पाहूया आपण. मैत्रीण, आता आपल्याला कसं विणायचं बघा, 13, 11, 9 आणि इथं 7 आणि 7 नंतर 5, 5 नंतर 3, 3 नंतर 2 आणि 2 नंतर 1 असंच तयार करायचं. इकडं पण त्रिकोण, तो त्रिकोण पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता मैत्रिणी, हे दोन्ही बाजूचं विणकाम आता झालेलं आहे. हे पहा असं दिसत आहे. थोडक्यात म्हणजे हे काय झालंय, मुकुटाचं विणकाम झालेलं आहे त्रिकोणाकृती. इकडून इतका दोरा आणि इकडून इतका दोरा आणि हे विणकाम फक्त मोठं घ्यायचं. मी 13 इंच 13 टाक्यांचं का घेतलं, कारण तुम्हाला समजून सांगण्यास सोपं जावं आणि तुम्हाला विणकाम करताना पहिल्यांदा सोपं जावं म्हणून. हा डोक्याचं विणकाम जेवढं असेल डोक्याचं, हे आपलं डोक्याचं माप घेऊन तुम्ही असं जर विणलं तर हे मुकुट खूप छान दिसेल. हा सोनेरी लोकरीचा तयार करायचा. सोनेरी लोकरी मिळते बघा चमचमणारी, तो लोकरीचा विणकाम केलं ना त्या लोकरीचा तो खूप छान दिसेल. ती लोकर बाजारात आता सध्या उपलब्ध आहे. चमचमती लोकर, चमकिली लोकर म्हणतात तिला. त्या लोकरीचा अशा प्रकारचं विणकाम करा आणि विणकाम जरा मोठं घ्या. 13 टाक्याऐवजी 50 टाके, 51 टाक्याचं, 101 टाक्याचं, असं जसं डोकं असेल तसं घ्या. हा मुकुट तयार झाला, खूप सुंदर दिसतो हा, बघा तुम्ही.
असं मैत्रिणींनो, हा लोकरीचा मुकुट आहे तो चमकेली लोकरचा बनवा आणि कडेने अशी सोनेरी मोती गुंफा, खूप छान दिसेल. म्हणजे वाढदिवसाला तो तुम्हाला छोट्या मुलांना बांधता येईल. खूप सुंदर घरच्या विणकामात तयार केलेला छान दिसेल. बनवा आणि मला सांगा. मैत्रिणींनो, हे विणकाम आपलं पूर्ण झालेलं आहे, आता काहीच राहिलेलं नाही, फिनिशिंग वगैरे सगळी झाली. आता तुम्ही माझा हा व्हिडिओ पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. पुढं भेटूया आपण पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा सर्वांना नमस्कार.